अमरावती येथे शिवजयंतीच्या निमित्ताने आयोजित पत्रकार परिषदेत मुदत संपलेल्या नामांकित कंपनीच्या ताकामुळे चार पत्रकारांना विषबाधा झाली. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये चिंता आणि खळबळ माजली आहे, कारण त्या ताकाच्या बॉटलवर 6 महिन्यापूर्वीच मुदत संपलेली होती. आयोजित पत्रकार परिषदेत एका नामांकित कंपनीचे ताक वितरित केले गेले होते. पत्रकार परिषदेनंतर काही वेळातच पत्रकारांना मळमळ आणि उलट्या सुरू झाल्या. त्यामुळे तात्काळ अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात चार पत्रकारांना उपचारासाठी दाखल करण्यात आले. विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या ताकाच्या बॉटलिंग प्रक्रियेत काही नियमाचे उल्लंघन झाले आहे का, याबाबत तपास सुरू आहे. या प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
13 नग लस्सी के डाले और 12 नग छाछ के डाले.
ठीक है, आपको 150 रुपए नहीं होना हमको, वो आपके पैसे आप ही रखो, पर इसके बाद में भुगतने के लिए तैयार रहो अंकल.
सर, वो मैं गलती मान सकता.
गलती नहीं.
नहीं, आप जो बोल रहे, आप अभी वो माल का वो विषय नहीं.
आम्ही पत्रकार परिषदेला गेलो होतो मराठी पत्रकार भवनमध्ये. 1:30 वाजता पत्रकार परिषद होती. तिथं आम्हाला लस्सी आणि हल्दीरामचं मसाला ताक देण्यात आलं. ते ताक पिल्यामुळे आमची तब्येत खराब झाली. उलटी मळमळ करायला लागलं, डोकं दुखायला लागलं. ते ताक एक्सपायरी झालेलं होतं, त्यामुळे आमची तब्येत खराब झाली. सर्व पत्रकारांनी ते पिलेलं आहे, फक्त आम्ही जास्त पिलो, त्यामुळे आमची तब्येत खराब झाली आहे.